विजयदुर्गबंदरात एमटूएम प्रिन्सेसची चाचणी यशस्वी ठरली. मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेला मुंबई विजयदुर्ग रोरो बोट सेवा प्रकल्प पर्यटनासाठी पोषक ठरणार आहे. कोकणवासियांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. आपण ही सोनेरी क्षणाचे व्हिडिओ पाहतो आहोत. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून दृढ निश्चयातून जलवाहतूक प्रकल्प साकार होत आहे. अखेर जलवाहतूक प्रकल्पाची अनेक वर्षाची प्रतीक्षा आता संपली. तब्बल 38 वर्षांनी रोरो बोट सेवा सुरू होणार आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास विजयदुर्ग बंदरात दाखल झालेली एमटूएम प्रिन्सेस ही प्रवासी बोट बुधवारी सकाळी 8:30 वाजता जेटीवर आणण्यात आली. यावेळी या बोटीचे कॅप्टन मृत्युंजय सिंग यांचे स्वागत व सत्कार जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आरिफ बगदादी व जिल्हा परिषद माजी सभापती संजय बोबडी यांनी केला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी बाळा खडपे, पडेल मंडळ अध्यक्ष बंड्या नारकर, पंचायत समिती माजी सदस्या शुभा कदम, भाजपच्या पडेल महिला मोर्चा अध्यक्षा संजना आळवे, पडेल भाजपा सचिव प्रदीप साखरकर, अंकुश ठुकरुल, ग्रेसिस फर्नांडिस, विजयदुर्ग सरपंच रियाज काझी, ग्रामपंचायत सदस्य दिनेश जावकर, भाजप युवा कार्यकर्ता वैभव करंगुटकर, प्रणय तारकर, वैशाली सरवणकर यांच्यासह मेरीटाईम बोर्डाचे कॅप्टन संदीप भुजबळ, बंदर अधिकारी उमेश महाडिक आदी उपस्थित होते. कॅप्टन यांनी उपस्थितांना या बोटीच्या अंतर्गत व्यवस्थेची, बोटीमधील उपलब्ध सोयी सुविधांची माहिती उपस्थितांना दिली. पाऊण तासाच्या कालावधीत प्रात्यक्षिक दाखविण्यात आली. एकूणच प्राथमिक चाचणी यशस्वी झाल्यानंतर सकाळी बोट 9 वाजून 15 मिनिटांनी मुंबईच्या दिशेने रवाना झाली. No. 1 Nirdhar News, Vijaydurg.
ये आगे से इसको टर्न करा के ला, टर्न करा के ला आगे से. हा, झाले झाले. त्याला पाठी घे, त्याला पाठी घे. पाठी घे.
नितेशजी राणे साहेबांचं.
अरे वाह यार, ये चढ़ा वरना वो उस दिन भी यही चला.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. Fizium Furniture Mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.